खोपोली येथे झालेल्या स्वाक्षरी मोहिमेत जनता जुनियर कॉलेजची विद्यार्थिनी कुमारी सिमरन सांचीता संदेश बारड या विद्यार्थिनीचा मुलींवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध आक्रोश.
आज भारतात बघायला गेलं तर भारतात महिलांच्या सुरक्षतेचे आणि मुलींच्या सुरक्षतेचे 3 13 वाजले आहेत. भारत करत काय आहे? भारतात महिलांच्या बलात्काराचे एक एक नवीन नवीन कानावरती ऐकायला येत आहेत. खून, अत्याचार, बलात्कार, बलात्कारानंतर खून, पतीचा त्रास, असे इत्यादी कारणे आपल्या समोर येत आहेत. सरकार करत काय आहे? सरकारने याच्यावरती मोठे कायदे काढले पाहिजेत. मुलींनी घराबाहेर मला पडायचं नाही का? महिलांनी घराबाहेर पडायचं नाही का? सरकार काय करत आहे? अशा एका शब्दात बोलायला गेलं तर सरकार झोपलेली आहे का या शब्दातही बोलता येतं. मुलींनी घराबाहेर पडू नये, शिक्षण करू नये, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून चालू नये का? आज प्रत्येक क्षेत्रात पुरुषांबरोबर महिलांनीही केलं पाहिजे असे मलाही वाटते. आणि आता जर बघायला गेलं तर बलात्कार हा मोठाच प्रश्न आपल्या समोर उभा आहे. या ठिकाणी बघा, महिनाभरात तरी आपल्या समोर 16-17 एक असे केसेस आपल्या समोर आलेले आहेत. बलात्कार, अरे छोट्या छोट्या मुलींवरही बलात्कार होत आहेत. एवढूशा जीवांना त्यांना काहीही कळलेलं नसतं. शाळेमध्ये त्या चिमुकल्या त्यांना दादा दादा म्हणत असताना त्याने त्याच्यावर, मुली कुठे सुरक्षित आहेत? नाही मंदिरात सुरक्षित नाही, रस्त्यावर सुरक्षित, दवाखान्यात. अरे मंदिर तरी सोडलं पाहिजे ना, देवाच्या ठिकाणी असं करता तुम्ही. इतकी तरी म्हणजे करणाऱ्याला आणि लाज शरम थोडी तरी हवी आहे. निर्लज्जाचा कळस असंही बोलता येईल. तर ते अजून मोठे मोठे कायदे आणले पाहिजेत असे मला तरी वाटते. आणि सर्व महिलांनाही असंच वाटते की मुलींची सुरक्षता आणि महिलांची सुरक्षता ही आत्ताच्या काळाची खूप मोठी गरज म्हटलं तरी चालेल.
मी आवडली असल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नवे पर्व चॅनल.